नमस्कार मित्रांनो, महायुतीच्या नेत्याच्या पाठीमागील शुक्लकाष्ट काही संपदा संपेना. सभावरती सभा होत आहेत फेल. फक्त आणि फक्त रिकाम्या खुर्च्यांसमोरच मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना करावं लागतंय भाषण. Maharashtra च्या सोशल मीडियावरती होत आहेत त्यांचे प्रचंड व्हिडिओ व्हायरल. भाजपच्या राज्य लेवलपासून ते केंद्रातील नेत्यांना याचा सर्वात मोठा ताप. मित्रांनो, आता कोणता होतोय व्हिडिओ व्हायरल आणि कोणत्या नेत्यांचा, बघूया सविस्तर. हजारो रिकाम्या खुर्च्या, पुढे एकही माणूस नाही. नेमकं काय घडलं याच्यातून? मित्रांनो, सभा मुख्यमंत्री Ekanath शिंदेंसह अजित पवार असतील किंवा Devendra Fadanvis असतील, त्यांच्या लाडक्या बहिणींचे वेगवेगळे मेळावे सध्या राज्याच्या वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये घ्यायला चालू आहेत. दिवसभरामधून 4 ते 5 मेळावे होत आहेत. मात्र आपण समोर पाहताय की या मेळाव्याच्या दरम्यान महिला या मेळाव्यातून पळून गेल्याने अख्खं मैदान, अख्खा मंडप रिकामा झाल्याचं चित्र या ठिकाणी आपल्याला दिसतंय. म्हणजेच ज्या महिलांना यांनी 1500 रुपये दिले त्या महिला देखील भाषण ऐकायला आता थांबू शकत नाहीत. मग दुसरी जनता कसं ऐकणार, हा याच्यावरती खूप मोठा सध्या प्रश्न विचारला जात आहे. लोकसभेला देखील याच प्रकारचं वातावरण या सरकारच्या विरोधात होते आणि त्याचं फलित आपण पाहिलं, त्यांचा Maharashtra त दारुण पराभव झाला. आणि आता जर अशा प्रकारची जर अवस्था असेल, पुढे एकही माणूस नसताना जर मोठमोठे नेते भाषणं ठोकून जर जात असतील, तर ह्या व्हिडिओने सध्या Maharashtra मध्ये खूप मोठं थैमान घालवलं आहे. आणि गोंधळाची स्थिती अशी आहे की मोठमोठे नेते या सभेला येत आहेत. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, ही गर्दी न जमलेली भाजपची, शिंदेगटाची आणि अजित पवारांची झोप उडवणारी आहे का? लाडक्या बहिणींनी सध्या या सरकारला नाकारलंय का? आपल्याही प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. Maharashtra त पुन्हा हे सरकार येणार की नाही, प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.